हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली. तुमचे केस गळत आहेत का? कोंडा आहे का केसात किंवा केस आधीच पांढरे होत आहेत का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत केसांसाठी बेस्ट नैसर्गिक उपाय ॲलोवेरा, आवळा आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल. केसांची चमक, केस गळती, कोंडा, कोरडे केस या सर्व समस्या दूर करण्यासाठी नैसर्गिक केसांची निगा राखण्यासाठी हा घरगुती उपाय आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे ॲलोवेरा जेल. ताजा आणि फ्रेश ॲलोवेरा अर्धी वाटी काढून घ्यायची आहे. ॲलोवेरामध्ये मॉइश्चरायझर असते, त्यामुळे ते केसांना पोषक आहे. हे हे केसांना पोषण देते, कोंडा कमी करते, केस गळती थांबवते. आता मी अर्धी वाटी ॲलोवेरा जेल काढून घेतले आहे व पूर्ण मॅश करून घेतले आहे. दोन कॅप्सूल टाकले आहेत. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आहेत. त्यानंतर एक चमचा आवळा पावडर टाकलेली आहे. आवळा पावडरमध्ये वि व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे ते केस गळती कमी करते व नैसर् केसांना नैसर्गिक काळेपणा देते. व्हिटॅमिन ई केसांच्या मुळांना पोषण देऊन त्यांना मजबूत आणि निरोगी बनवते. आता हे मिश्रण पूर्ण मी तयार केले आहे व केसांच्या मुळांना लावून घ्यायचे आहे व एक तास सुकून द्यायचे आहे. केसांची चमक, केस गळती, कोंडा, कोरडे केस या सर्व समस्या दूर करण्यासाठी हे नैसर्गिक केसांची निगा राखण्यासाठी घरगुती उपाय आहे.
केसांच्या पूर्ण प्रॉब्लेमवरती हा साधा सोपा घरगुती उपाय आहे, जेणेकरून झटपट करता येतो व एक तास केसांना ठेवल्यानंतर रिझल्टही भेटतो. मसाज करत करत हलक्या हाताने लावून घ्यायचे. एलोवेरा टाळूची जळजळ कमी करते, कोंड्याला आळा घालते. आवळा पावडर केस गळती कमी करते आणि केसांना नैसर्गिक काळेपणा देते. व्हिटॅमिन ई केसांना चमकदार व मजबूत बनवते. केसांची चमक, केस गळती, कोंडा, कोरडे केस या सर्व समस्या दूर होतात. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला ह्या टिप्स उपयोगी वाटल्या का? मग लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक नैसर्गिक ब्युटी टिप्ससाठी भेट द्या.